हॅलो नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा मला हा प्रश्न विचारला जातो, काही सबस्क्रायबर्स आहेत ते नेहमी विचारत असतात, ताई आमचं नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि आम्हाला माहिती सांगा. तर आज अगदी छोटासा हा माहितीचा व्हिडिओ मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसोबत शेअर करत आहे. तसं तर मी माहितीचा व्हिडिओ आधीसुद्धा शेअर केलेला आहे, पण म्हटलं आज ना थोडक्यात माहिती सांगते यूट्यूब चॅनल संबंधी. तर जास्त वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर फारसं काही नाही आहे. बघा, सर्वात प्रथम तर तुम्हाला तुमचं यूट्यूब चॅनल ओपन करावं लागेल. एक ईमेल I D तयार करा, त्यावरून तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल ओपन करू शकता. यूट्यूब चॅनल कशा प्रकारे तयार करायचं ह्या संबंधीचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. जरी तुम्ही तो जरी नाही बघितला तरी भरपूर असे व्हिडिओज तुम्हाला भेटतील की यूट्यूब चॅनल आपण कशा प्रकारे क्रिएट करायचं वगैरे. तसं तर सगळ्याच संबंधीची माहिती तुम्हाला बघायला मिळते इथे. तुम्ही जे सर्च कराल त्या संबंधीची माहिती तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर बघायला मिळते आणि खूप छान छान असं पद्धतीनं सांगितलेलं असतं, तर ते तुम्ही नक्कीच बघू शकता. पण माझ्याकडून मला जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करते. जेव्हा तुम्ही एक नवीन यूट्यूब चॅनल ओपन करता तेव्हा आज तुम्ही सुरुवात केली, उद्याच तुम्हाला त्यातून यश मिळणार नाही, हे तर गोष्ट तुम्ही आधी डोक्यामध्ये फिट करून घ्या, मला तरी असं वाटतं. कारण की यूट्यूब चॅनल लगेच ग्रो होत नाहीत. काही जणच असे लकी असतात ज्यांचं चॅनल लगेच एक महिन्यात दोन महिन्यात ग्रो होतं, पण प्रत्येकाचंच असं नसतं. सगळ्यांना काही ना काही वेळ हा लागतच असतो. माझं चॅनल म्हणाल तर मी तीन वर्षाआधी ओपन केलेलं, तीन वर्षाआधी ओपन केलेलं, पण मी ह्या चॅनलवर जास्त काम नाही करायचे. दुसरं माझं चॅनल आहे दीपिका काळगोंडे, या चॅनलवर वर्क करायचे. आणि फक्त आत्ता म्हणलं तर एक सहा सात महिने झाले मी सातत्याने या चॅनलवर वर्क करत आहे. तर हे चॅनल माझं त्या चॅनलपेक्षाही खूप जास्त पुढे गेलेलं आहे. माझा म्हणण्याचा हाच भाग आहे की ज्याही क्षेत्रामध्ये तुम्ही सातत्य द्याल, सातत्याने काम कराल, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे जाणार म्हणजे जाणार. काही झालं तरी कोणीही तुम्हाला अडवू शकणार नाही तुमच्या यशापासून. कारण की सातत्य सातत्य खूप महत्त्वाचं आहे. सातत्याने व्हिडिओज टाकत जा. असं नाही की मला एवढे चांगले व्हिडिओज बनवता येत नाहीत किंवा त्या क्रिएटर्ससारखे बनवता येत नाहीत, असं काही नाही आहे इथं. तुम्हाला ज्या पद्धतीने व्हिडिओज करता येतील, तुम्ही जसे आहात तिथूनच सुरुवात करा. सुरुवात महत्त्वाची आहे, सुरुवातीवर भर द्या. कुठून तरी एका ठिकाणाहून सुरुवात करा. सुरुवातीला तुम्हाला व्हिडिओज क्रिएट करता येणार नाही, पण जेव्हा तुम्ही सातत्याने व्हिडिओज क्रिएट करत राहता तेव्हा ना तुमचा सराव होत राहतो एक प्रकारचा. कॅमेऱ्यासमोर बोलण्याची तुमची भीती नाहीशी होऊन जात असते. सगळ्यात पहिला जो प्रश्न हाच असतो की कॅमेऱ्यासमोर आपल्याला बोलायला थोडं घाबरल्यासारखं होतं. तर ही भीती जर तुम्हाला मनातून काढायची असेल तर तुम्हाला सातत्याने व्हिडिओज करत राहावे लागतील. जी गोष्ट तुम्हाला जमत नाही ती गोष्ट करत राहा.
बोलण्याचा ट्राय तर करा तुम्ही, तुम्हाला जसं जमतं तसं बोलण्याचा ट्राय करा. नक्कीच मी सांगते एक दिवस तुम्हाला परफेक्टली बोलता येईल. त्यामुळे ना प्रयत्न करत राहा. माझं जर सांगाल तर मी तर प्रयत्नांवरच भर, भर देत असते जास्तीत जास्त. मला जसे जमतील तसे मी प्रयत्न करत असते. मी ना असं घा हे करत नाही की माझे प्रयत्न चुकले तर मला कोणी हसेल का किंवा कोण काय बोलेल का, ह्या गोष्टींचा मी तरी विचार करत नाही. मला असं वाटतं की आपण हे क्षेत्र निवडलेलं आहे ना तर टीका वगैरे ह्या गोष्टी होणारच आहेत. प्रत्येकाला कोणतंही क्षेत्र तुम्ही निवडा, त्यामध्ये काही ना काही खोड्या काढणारे लोक असतात म्हणजे असतात, आपले घरातले बाहेरचे असतात म्हणजे असतात. म्हणजे अक्षरशः ना कोणत्याही गोष्टीमध्ये थोडे तरी सगळेजण तुम्हाला चांगलं म्हणणार नाही, काही जण तुमच्या तुमच्यावर टीका पण करणारे असतील. तर ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला फेस करावं लागणार असतं. फक्त तुम्ही जसे आहात त्या गोष्टी तुम्ही पुढे नेल्या पाहिजे असं मला वाटतं. तर विषय दुसरीकडेच भरकटतोय आपला, चार मिनिटाचा व्हिडिओ गेलाय. तर यूट्यूब चॅनल संबंधी मला माहिती सांगायची होती, सॉरी, अगदी माफ करा मनापासून. तर यूट्यूब चॅनलबद्दल मी माहिती सांगते, थोडं मोटिवेशनल बोलता बोलताना खूपच बोलून गेले. तर यूट्यूब चॅनलबद्दल माहिती सांगायची म्हणलं तर हेच की वन के सबस्क्रायबर, एक हजार सबस्क्रायबर्स तुम्हाला कंप्लीट करावे लागतात आणि चार हजार घंट्याचा वॉच आवर्स कंप्लीट करावा लागतो लॉंग व्हिडिओच्या थ्रू म्हणाल तर. आणि शॉर्ट्स व्हिडिओचा क्रायटेरिया अगदी तसाच आहे. शॉर्ट व्हिडिओद्वारे तुम्ही सुद्धा व एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करू शकता. आणि शॉर्ट्स व्हिडिओच्या थ्रू जर तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर चार हजार घंटे पूर्ण करायची गरज नाही, मग तुम्हाला एक कोटी व्ह्यूज कंप्लीट करावे लागतील. पण मला असं वाटतं की आपलं जेव्हा नवीन चॅनल असतं तेव्हा व्ह्यूज कंप्लीट करणं थोडं कठीण जातं, त्यामुळे तुम्ही तो ऑप्शन नका निवडू. तर लॉंग व्हिडिओच्याद्वारे तुम्ही तुमचा वॉच आवर्स कंप्लीट करण्याचा निर्णय घ्या, चार हजार घंटे पूर्ण करण्याचा निर्णय घ्या, कारण की व्ह्यूज शक्यतो कंप्लीट होत नाहीत. कारण की व्ह्यूज हे फक्त नव्वद दिवसामध्ये तीन महिन्याच्या आत पूर्ण करायचे असतात आणि चार हजारचा घंटा जो चार हजार घंट्याचा जो टायमिंग आहे त्याच्यासाठी आपल्याला तीनशे पासष्ट दिवस मिळतात, म्हणजे एक वर्ष मिळतं असं. आणि एक वर्ष म्हणजे असं काही यूट्यूब डायरेक्टली हे नाही करत. समजा तुम्ही महिन्याभरात जरी चार हजार घंटे पूर्ण केलेत तरी ते सुद्धा ग्राह्य धरलं जातं. आजचा दिवस ते मागील तीनशे पासष्ट दिवस असं यूट्यूब काउंट करत असतं आपल्या आपला जो वॉच आवर्स आहे तो. त्यामुळे चार हजार घंट्याचा वॉच आवर्स कंप्लीट करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण यूट्यूब चॅनल ओपन करतो बघा, तेव्हा आपली सगळ्यात आधी धावपळ हीच असते की एक हजार सबस्क्रायबर माझे कधी कंप्लीट होतील. अगदी माझा स्वतःचा अनुभव सांगते, माझंही तसंच होतं. मलाही असं वाटायचं कधी माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील, कधी माझं लगेच चॅनल मॉनिटाईज होईल असं मला वाटायचं. पण मी खरं सांगते भावांनो, मित्रांनो, सगळ्यांना सांगते की मी खरं सांगते की एक हजार सबस्क्रायबर्सच्या लगेच आपण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पण एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणजे लगेच आपलं चॅनल मॉनिटाईज होतं हे डोक्यातून काढा. एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणजे चॅनल मॉनिटाईज होतं असं नाही, वॉच आवर्ससुद्धा कंप्लीट करावा लागतो. आणि सबस्क्रायबर्स आणि वॉच आवर्स हे दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. एक हजार सबस्क्रायबर जरी तुमचे कंप्लीट झाले तरी चार हजार घंट्याचा वॉच आवर्स पूर्ण होईलच असं होत नाही. आणि कधी कधी चार हजार घंटे कोणाकोणाचे पूर्ण होतात पण वन के सुद्धा कंप्लीट होत नाही. हे कोणासंबंधी होतं? ज्यांचा चॅनलचं जे एखादा व्हिडिओ आहे खूप जास्त, समजा एकदम त्यांनी चॅनल ओपन केलं आणि एखादा व्हिडिओ खूप व्हायरल गेला तर त्यांचे कदाचित सबस्क्रायबर्स वाढणार नाहीत जास्त, पण घंटे पूर्ण होतात. कोणाकोणाचं असंही होतं, एक दोन हजार सबस्क्रायबर झाले कीच वॉच आवर्स कंप्लीट होतो. पण माझं म्हणाल तर आता आपले सात हजाराच्या वर सबस्क्रायबर झालेले आहेत पण वॉच आवर्स कंप्लीट झालेला नाही. याचं कारण एकच आहे की मी लॉंग व्हिडिओज टाकत नव्हते, जास्त जास्त करून मी शॉर्ट्स व्हिडिओजच टाकायचे आणि व्ह्यूज काय कंप्लीट व्हायचे नाही माझे, त्यामुळे माझं चॅनल मॉनिटाईज झालं नाही. तर माझ्यासारखी चूक तुम्हीसुद्धा करू नका हेच मला वाटतं. त्यामुळे सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न कराच. सबस्क्रायबर्स बेस तुम्हाला वाढवायचा असेल तर शॉर्ट्स व्हिडिओ सातत्याने दररोज तुम्हाला तीन ते चार शॉर्ट व्हिडिओ टाकायचे आहेत म्हणजे टाकायचे आहेत. आणि जर वॉच आवर्स कंप्लीट करायचा आहे तर लाईव्ह स्ट्रीम करा आणि लॉंग व्हिडिओज टाकत जा. तुम्हाला जमतील ते लॉंग व्हिडिओज तुम्ही टाकू शकता. तुम्हाला तुमचं रुटीन दाखवायचं असेल, घरचं काही ते दाखवू शकता, कुठं बाहेर गेला ते दाखवू शकता, काहीही दाखवू शकता लॉंग व्हिडिओजमध्ये. लॉंग व्हिडिओ तुम्हाला तीन मिनिटाच्या वर तरी करायचा आहे, जवळपास सात ते आठ मिनिटाचा तरी तुमचा लॉंग व्हिडिओज असला पाहिजे. डेली बेसिसवर तुम्ही एखादा लॉंग व्हिडिओ आणि तीन चार शॉर्ट व्हिडिओ तरी दररोज टाकत जा. बघा नक्कीच तुमचं चॅनल ग्रो होतं आणि अजिबात निराश व्हायचं नाही. आणि बरेचदा आपण निराश होतो कारण की नेमकं व्ह्युअर्सला कोणता कंटेंट आपला बघायचा आहे हे जवळपास आपल्याला समजतच नाही. माझं तर म्हणाल तर मला एक दीड वर्ष तर समजलंच नाही की नेमका माझा कोणता कंटेंट व्ह्युअर्सना आवडतोय. पण आता जेव्हा मला कळालेलं आहे की माझे कोणते कंटेंट तुम्हा सर्वांना आवडत आहेत तर तेच मी कंटेंट आता तुमच्यासोबत टाकत आहे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आणि लाईव्ह स्ट्रीमसुद्धा करत आहे. आणि लाईव्ह स्ट्रीमचा तुम्हा सर्वांचा इतका छान प्रतिसाद मिळतो की काय सांगू. लाईव्ह स्ट्रीममुळे आपलं वॉच आवर्स पण कंप्लीट होतोय आणि सबस्क्रायबर बेससुद्धा वाढत आहे. तर हेच मला सांगायचं होतं की जर का तर थोडं त्रिशिका आली होती त्यामुळे थोडंसं मी थांबले होते बोलता बोलता. तर माझं म्हणणं एकच आहे की तुम्हाला सुद्धा तुमचं चॅनल यूट्यूब चॅनल ग्रो करायचं असेल तर निराश होऊ नका, सातत्याने काम करत राहा. एक एक सबस्क्रायबर खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे एखाद्या दिवशी तुम्हाला एक जरी सबस्क्रायबर मिळाला ना तरीसुद्धा खुश व्हा आणि पुन्हा परत जोमाने काम करत जा, हेच मी सांगेन. अगदी निराश होऊ नका. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुम्ही केलेल्या प्रत्येक जे प्रयत्नांची नोंद ही होत असते, त्यामुळे रिझल्ट पटकन मिळावा याकडे तुम्ही लक्ष न देता माझं तरी म्हणणं आहे प्रयत्नांवर भर द्या, सातत्याने व्हिडिओज करत राहा. नक्की आणि नक्कीच यूट्यूब चॅनल तुमचंही ग्रो होणारच आहे. जसं की माझंही आता ग्रो होतंय, तुमचंही नक्कीच ग्रो होईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.